श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी बसणाऱ्या सेवेकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. 1. एक दिवस अगोदर 4 श्वान म्हणजेच कुत्रा व 1 गाय यांना नैवेद्य म्हणजेच पोळी द्यावी. 2. 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. 3. जमिनीवर चटई सतरंजीवर शयन म्हणजेच झोप करणे. 4. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे परान्न होत नाही. 5. शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. 6. 7 दिवस शुभ बोला. कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. 7. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. 8. कांदा, लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. 9. शक्यतो ॲसिडिटी, पित्त वाढणार यास्तव कडधान्य, डाळ इत्यादी द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्याबद्दल बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. 7. काळे वस्त्र आजपासून किमान 7 दिवस वर्ज्य. 11. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळेच रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेलेले शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन घरी करावे. 12. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित आहेत यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगणे. 13. परस्त्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणे आचरण करणे. 14. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे. वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून घेणे. पितृऋण आहे का समजून घेणे. कुलाचार कुलधर्म पालन होते का, कुलदेवीची उपासना होते का, या गोष्टी केंद्रात समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या. श्री स्वामी समर्थ.